बघा, वृत्तालेख कसा काढायचा ते त्यांनी इथे सांगितलेलं आहे. वृत्तालेखावरून माहिती कशी काढायची हे आपण पाहिले. आता वृत्तालेख कसा काढायचा ते बघूयात. वृत्तालेख काढताना संपूर्ण वर्तुळाची विभागणी प्रमाणबद्ध पाकळ्यात करतात. प्रत्येक घटकाशी संबंधित वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचे माप खालील सूत्राने काढतात. वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचे माप थिटा बरोबर त्या घटकातील संख्या छेद सर्व घटकातील एकूण संख्या गुणिले 360. योग्य त्रिज्येने वर्तुळ काढून सामग्रीत जेवढे घटक आहेत तेवढ्या वर्तुळ पाकळ्यात वर्तुळाचे विभाजन करतात. वृत्तालेख काढण्याची कृती खालील उदाहरणातून सोडवलेली उदाहरणे बघा. एका दुकानात दुचाकीच्या खरेदीसाठी रंगांची पसंती खालीलप्रमाणे होती. ही माहिती वृत्तालेखाने दर्शवण्यासाठी प्रत्येक घटक दर्शवणाऱ्या वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचे माप ठरवा. आता हे रंग इथे दिलेले आहेत, दुचाकीची मागणी किती आहे ती दिली आहे आणि केंद्रीय कोनाचं माप इथे किती असेल ते इथे ठरवलेले आहे. त्याप्रमाणे इथे सगळी ती वृत्तालेख हे काढलेलं आहे स्तंभ आणि त्यानुसार इथे ती उदाहरण सोडवले, तर ते किती आहे 100. याप्रमाणे इतर रंगाच्या दुचाकींशी संगत वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनांची मापे काढून सारणीत दर्शवलेली आहेत. या सारणीत ते सगळं इथे दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे हे दुसरं उदाहरण पण सोडवलेलं आहे. वृत्तालेख काढण्याच्या पायऱ्या. प्रथम आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे वर्तुळ काढून एक त्रिज्या काढली. नंतर सारणीत काढून घेतलेल्या केंद्रीय कोनांच्या मापांच्या वर्तुळ पाकळ्या एका पाठोपाठ याप्रमाणे घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने काढल्या आणि वर्तुळ पाकळीच्या एकाच दिशेने एकापुढे एक काढताना त्याचा क्रम बदलला तरी चालतो. प्रत्येक पाकळीत संबंधित घटक नोंदवले. कृती बघा, आता इथे एक कृती त्यांनी करून दाखवलेली आहे आणि हे सोपं आहे, तुम्ही सुद्धा करू शकता. त्याप्रमाणे इथे त्यांनी काय केलेले आहे, केंद्रीय कोनांची मापे काढली आणि त्याचा वृत्तालेख तयार केला. आता यावर आधारित सराव संचातली उदाहरणे बघू आपण. पहिलं उदाहरण हे आहे, तिसरं उदाहरण, हे चौथं, पाचवं, सहावं उदाहरण. संकीर्ण प्रश्नसंग्रह 6 यामधील उदाहरणे आता आपण अभ्यासूयात.